नमस्कार, मी तारा जाधव, सायन्स ॲस्ट्रॉलॉजिस्ट, अंकतज्ञ आणि वास्तुतज्ञ. आता पितृपक्षाचा एक एपिसोड आपण काल जो आहे डाउनलोड केलेला आहे, पण बरीचशी माहिती व्हिडिओ लांब होत असल्याकारणे आपण आज नवीन शूट करत आहोत किंवा व्हिडिओ डाउनलोड करत आहोत. तर अजून काही राहिलेले प्रश्न, बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की लग्न झालेल्या व्यक्तीचं आपण तिथी जेव घालतो किंवा ज्यांना संतती झाली यांची तिथी जेव घालतो, म्हाताऱ्या माणसांचं जेव घालतो, पण बऱ्याच वेळेस ॲक्सिडेंट झालेला असतो किंवा व्यक्ती बेपत्ता झालेली असते आणि मग आपल्याला माहीत नसतं की व्यक्ती कधी वारलेली. व्यक्ती आपल्याला अगदी कधी कधी महिन्यांनी, 2 महिन्यांनी तपास लागतो किंवा 12व्या 13व्या दिवशी. ठीक आहे, शव विच्छेदनामध्ये डॉक्टरांचा अंदाज ते देतात बी, तरी अजून परफेक्ट अंदाज सायन्सलाही काही फार लागलेला नाही की त्याच मिनिटाला किंवा त्याच तासाला किंवा त्याच टायमाला जीव गेलेला असेल. तर बॉडी सडलेली असते, त्यांना एक बेसिक रिपोर्ट द्यायचा असतो, म्हणून पण ते कधी कधी देतात. माझा मेडिकल सायन्सवर बिलकुल आरोप नाही आहे, फक्त माझं म्हणणं एकच आहे की पूर्णपणे सडलेल्या बॉडीचा रिपोर्ट देताना त्यांनी कितपत त्या गोष्टीपर्यंत जावं ही प्रश्नचिन्ह आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की अशा स्त्री जर असेल तर आपण एकतर ज्याला अविदिता नवमी म्हणतो, आयो नवमी म्हणतात ग्रामीण भाषेमध्ये, ह्या विधीला तो घास द्यावा, नाहीतर मग सर्व पित्रीला अमावस्येला तो घास द्यावा. आता परत सेम मुलांचं किंवा पुरुषांचं तसं झालेलं असेल बेपत्ता, तर मग त्यांचं ठरल्याप्रमाणे एक तर त्रयोदशीला द्या तुम्ही, किंवा एक महालय श्राद्ध येतो त्याला द्या, किंवा मग तुम्ही सर्व पित्रीलाच साजरं संगीत स्वयंपाक करून आणि तुम्ही उपवास करू जेव घाला, नसेल तर ठरल्याप्रमाणे तुम्ही गाईला घास द्या. असं आपलं कालच्या व्हिडिओमध्ये बोलणं झालेलंच आहे. आता एक येतं की कुवारे मुलं किंवा मुली. आता तुम्ही बाळ 2 वर्षाचा असू द्या, 3 वर्षाचा असू द्या किंवा 21 वर्षाचा असू द्या, लग्न झालेलं आणि ॲक्सिडेंट झाला किंवा अपमृत्यू झाला किंवा सर्पदंशाने मृत्यू झाला, यांना पण आपण सर्व पित्रीला यांचं स्मरण करून यांची तिथी काढण्याची गरज नाही आहे, बिलकुल तिथी काढण्याची गरज नाही, कारण यांची वंशावळ पुढे वाढलेली नाही आहे. त्याच्यामुळं ती तीथ आपण काढूनही पुढे कोण चालवेल, आईवडील आहे तोपर्यंत चालवतील, नंतर कोण चालवेल. तर त्याच्यामुळं नियमाने यांचं तर्पण किंवा यांचं स्मरण सर्व पित्रीलाच करायचं आहे. सर्व पित्री त्याच्यासाठीच दिलेली आहे. सर्व पित्री म्हणजे तुम्ही जर भाड्याने घर दिलेलं असेल, त्या घरामध्ये वारलेली व्यक्ती असू द्या, तुमच्या शेतीवरचा सालगडी असेल तो तिथं वारलेला असेल किंवा खून करून तुमच्या शेतात कोणी पुरलेलं असेल, तुम्हाला ज्याची अजिबातही खबर नाही आत्तापर्यंत, तर तिथं तो आत्मा भटकत असेल तर त्याला पण मुक्ती मिळते. कळत न कळत आपण बऱ्याच वेळेस मांसाहार करतो, तर ते मांसाहारातून बरेचसे जीव गेलेले असतात. तर म्हणून आपण हां, अजून आपल्या दारामध्ये गाय, बैल, कारण त्यांचा पण आपल्या माणसासारखा जीव लागलेला असतो, कुत्र्यांचा पण आपल्याकडे खूप आशेने ते बघत असतात. मग अशा ह्या सगळ्यांचं तर्पण म्हणजे पिंडदान करताना किडमुंगी मारली गेली आहे त्यांचंसुद्धा पिंडदान केलं जातं. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची की सर्व पितरी अमावस्येला ह्या सगळ्यांना घास गेला पाहिजे. तर आपल्याला त्यावेळेस संकल्प करायचा असतो की माझ्या हातून कळत न कळत माझ्या आजूबाजूला कोणी अतृप्त आत्मा जर असेल, ज्यांना कोणी ह्या पितरांच्या अन्नाचा वास दिलेला नसेल किंवा अन्न तर्पण केलेलं नसेल, तर हे माझ्याकडून मी समर्पित करतो. ती व्यक्ती माझ्या कुळाची, गोत्राची, माझ्या रक्ताची, माझ्या नात्याची नसेल तरी मी माझं समर्पण करून मी हे अन्नदान किंवा मी हे पितृदान किंवा गाईला घास मी सगळ्यांच्या नावाने देतो. माझ्याकडून काही जरी चुकत असेल किंवा ज्या आत्म्याला मी ओळखत नसेल, ज्या आत्म्याशी माझा संबंध नसेल, तरीही त्यांनी ह्या अन्न समर्पणाचा किंवा ह्या घासाचा लाभ घ्यावा आणि मुक्त व्हावं. म्हणजे तुमचा फेरा 15 दिवसाचा वाया जाणार नाही आणि त्या बदल्यात आपल्याला आशीर्वादच भेटतो. म्हणजे मग आपले आईवडील गेलेलेच असावे असं काही नाही आहे. अगदी सिंगल जोडपं जरी राहत असेल आणि त्यांचे सगळे जरी जिवंत असतील तरी फार विचारायची गरज नाही. शेवटच्या दिवशी साजरं संगीत पितरांचा स्वयंपाक करावा, याच्यात आनंद एक होतो. निदान आपल्यालाही एवढं सगळं जेवण आपण रोज करून खाऊ शकत नाही, आपण पण खातो आणि गाईला घास पण देतो. मग तिथे कुमारिका असेल, ज्याला म्हणतो ना की कुवारा मुलगा असेल किंवा बिना लग्नाची मुलं मुली असतील, आत्महत्या, सर्पदंश केलेले, ॲक्सिडेंटमध्ये गेलेले, देह अगदी कुजलेला नंतर सापडलेला, या सगळ्यांचं तर्पण सर्व पितरी अमावस्येला जरूर करा. पित्र तुमचे असो नसो, आजूबाजूला बिल्डिंगमध्ये कोणीही जरी गेलेलं असेल, त्यांनी घास नसेल दिला तरी तुम्ही आव्हान करा, याला पण पुण्याचंच काम करतो. कारण तुम्ही अन्नदान जेव्हा करतात तेव्हा हा विचार नाही करत हा माझा नातेवाईक किंवा माझा हा कोणी ओळखीचा आहे, किंवा रक्तदान करताना हा आपण विचार नाही केलेला की मी जे रक्तदान केलेलं आहे किंवा माझ्या भावाचं किंवा बहिणीचा ॲक्सिडेंट होणार आहे आणि मग त्यांना रक्त कमी पडणार आहे आणि हे त्यांनाच जाणार आहे. अजिबात नाही. दान हे दानच असतं. त्यावेळेस आपण विचारही करत नाही. आपलं रक्त अगदी दुश्मनाला पण दिलं जातं, त्याला आपण डोळ्यानिराळं पुण्य म्हणतो. तर हे पितरांचं पण ते डोळ्यानिराळच पुण्य असतं. तर कृपया ह्या पद्धतीने पितृश्राद्ध घालावं सर्व पितृ अमावस्याला. आणि मला वाटतं याच्या पलीकडे आता काही फार बोलायचं याच्यावर राहिलेलं नाही आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी सेव्ह करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. माहिती कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगा. रामकृष्ण हरी महाराष्ट्र.